महायुतीतल्या जागा वाटपाची चर्चा आज पूर्ण होईल आणि दोन दिवसामध्ये सगळे उमेदवार जाहीर करू अशी माहिती संजय शिरसाट यांनी दिली आहे. नाशिकची शिवसेनेची जागा ही आमचीच आहे आणि ती आम्हालाच मिळावी यावर शिवसेना ठाम आहे. कोल्हापूरचा उमेदवार बदलण्याचा प्रश्नच येत नसल्याचं म्हणत शिरसाटांनी दोन्ही जागेसाठी शिवसेना आग्रही असल्याचं म्हटलंय.
महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांची जवळपास बोलणी झालेली आहे. एखाद्या दुसऱ्या जागेसंदर्भामध्ये जी काही चर्चा करायची ती सुद्धा आज मला वाटतं शिंदे साहेबांच्या वर्षा निवासस्थानी कंप्लीट होईल. उमेदवाराची घोषणा जवळपास एक ते दोन दिवसामध्ये होण्याची
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शक्यता आहे. हेमंत गोडसेच्या जी नाशिकची जागा आहे ती नाशिकची जागा सुद्धा त्यांनी दोन वेळा जिंकलेली आहे, हे मी वारंवार सांगतोय. शिवसेनेची ती असलेली परंपरागत जागा ही आम्हालाच मिळाली पाहिजे, यावर आजही आम्ही आग्रही आहोत, उद्याही आम्ही आग्रही राहणार आहोत. परंतु जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमची साईड सोडणार नाही किंवा आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. ही जागा आमचीच आहे आणि ती आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. कोल्हापूरची जागेचा उमेदवार सुद्धा जो डिक्लेअर झालेला आहे तो बदलण्याची शक्यता आता दिसत नाही, तो बदलणार नाही असं एकंदरीत चित्र समोर आलेलं आहे. म्हणून त्या जागेबद्दल ती जागा सुद्धा कुणा इतर पक्षाला जाणार नाही हे तर शंभर टक्के आहे, त्यामध्ये कोणताही वाद नाही. जागा देणे आणि उमेदवार असलेला बदलणे यामध्ये फरक आहे. म्हणून ती जागा शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे.